तर बघताय चिंबोऱ्या आपल्या बुरबुऱ्या निघतात. बाबा बाबा बाबा, बुरबुऱ्या निघतात, बुरबुऱ्या निघतात.
बाबा बाबा बाबा.
साईज बघ, ये ज्या दोन दोन कुर्ल्या कवटाच्या. या बघ, या बघ, तीन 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 असं हो. झेंगाट आला, झेंगाट झेंगाट बोलते मोठे चिंबोरीने अकरा झेंगाट बघा बाई. आता लिहू, आता तरी सोर. या बघ तीन तीन आहे बघ तीन. यू बघ पोंग्या ना पोंगी कुर्ला काला आहे नुसता कर लाल दंतमंजन कुर्ला. झेंगाट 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 त्याला आला का नाही म्हणून व्हिडिओ बंद करू नको. का अंगला यो आलाय तरी कंचा यो बादशाह बघ, झेंगाट झेंगाट बघ. तर नमस्कार मंडळी, मी ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आज पुन्हा एकदा आलो तर आपण बघा ना, आपली बोट दिसते होडी, आपला आगर आणि आगरामध्ये पुन्हा एकदा आलो फगाना. तुम्हाला माहितीच असेल आपण आगरामध्ये चिंबोरा सोडवतो आणि आपलं गरज असतं म्हणजे जेव्हा भरल्या फक्त चिंबोऱ्या, ज्या एकदम व्यवस्थित झाल्या चिंबोऱ्या असतात त्याच काढतो. कावटाच्या बोला किंवा चांगलं बापे बोला, ऑर्डर आली तशाच काढतो आपण, नुसत्या चिंबोऱ्या काढत बसत नाही. सध्या ऑर्डर आहे आणि भरल्या चिंबोऱ्या झाल्यात म्हणून आपण आलो फगाना, फग टाकतोय आणि चिंबोऱ्या काढतोय. तर बघा तुम्ही, तुम्हाला मजा येणार चिंबोऱ्या बघायला, कारण मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या ज्या एक एक दोन दोन तीन तीन चिंबोऱ्या तुम्हाला बघायला भेटणार. तर चला बघा, फग रेडी, आपलं बांधून फग रेडी झालं, रेडी. तर चला आता आपण जाऊ फग टाकायला. तर चला तुम्हाला आता यो धंदा बघून समजलं असेल आजचा प्रोग्राम काय असणार आहे. इकडं पाव टाकाचं काम चालू आहे मच्छीला आणि इकडं आता आपण फग बांधायला घेतो. डायरेक्ट गोण आणली पायांची, मस्त फग बांधाचं काम चालू आहे. पायांचं बघ अख्खं बंडलचे बंडल बांधतंय.
मजबूत होती.
चिंबोऱ्या बोलत बघल्या का धाव मारली पाहिजे डायरेक्ट चिंबोऱ्या. मी आवरलं घास, डायरेक्ट आवरलं घास का चिंबोऱ्या खड्ड्यांच्या आत बोलल्यानंतर त्या खाल्लं तरी चालतील, नेलं तरी चालतील. चिंबोऱ्या भुक्याने झाल्या पाहिजे, चिंबोऱ्यांची मजा आहे फुल. खाबस आज. हे बघ कडक डायरेक्ट बोसकचे बोसक बांधायचं. तर चला आपण आता फट्टा केली केली सुरुवात. लाईन मध्ये असं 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 फक टाकत जाऊ. चला मस्त लाईन मध्ये आपलं फक टाकत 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 फक टाकायची मजा बघा. बांधल्या बघा काम 25 बांधलं एकदम.
तर चला बघितलं आता आपण मस्त फग आपले टाकले, तर थोडा वेळ थांबू, एक 15-20 मिनिटं थांबू, मग तुम्ही बघा चिंबोऱ्या कशा आहेत, त्यांना कुरलं कसं आहे त्यांना ते बघा, लय मजा येणार. तर चला आता निघलोय आम्ही फउकवाला चिंबोऱ्यांचा धमाका. कोणीतरी कमेंट केली ती का दादा चिंबोऱ्यांची व्हिडिओ बरेच दिवस आले नाही, ही ज्या चिंबोऱ्यांची व्हिडिओ तुफान चिंबोऱ्यांचा.
उचल पहिले.
ये ज्या दोन दोन कुर्ल्या कवटाच्या, या बघ पहिलाच बघणं पहिलीच बघा दोन कवटाच्या कुर्ल्या, काम 25 कुर्ल्या, यो पोंग्या दुसरे बघा कुर्ला. चला पटापट पटापट जवळ जवळ बघा कुठं, जास्त लांब बघणे, लांब लांब जवळ जवळ बघा, टाइमपास नाही, मजा येणार आहे.
आपली वडी पाच चालते नाही रे, त्याच मसला होती
या दोन बारक्या नको, बारक्या नको मला, याला आहे ना ये बघायला कंचे तरी टेलरचे करणे लागेल शिवाला आवरा म्हटला इथं आवरा मोठा खरपे असेल ना तो राहील त्यात.
करती लागेल
बारक्या दोन आल्या,
वलगे करते
कुर्ली आली कुर्ली. तर तुम्हाला समजलं असेल बारीक चिंबोऱ्या आपण सोडवतो म्हणजे तुम्ही ज्या नॉर्मल भावात ज्या खावाला घेता ना चिंबोऱ्या मार्केटमधून, ते भावानं आम्ही बारक्या चिंबोऱ्या घेऊन इथं सोडवतो. मग रेडी झालेले चिंबोऱ्यांचा भाव काय असेल विचार करा बघ. खरपे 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 या ज्या येतात ना चिंबोऱ्या त्या आताच आपण सोडवलेल्या आहेत, भरपूर टोपल्या सोडवल्या चिंबोऱ्या. ये ज्या दोन कुर्ल्या परत एकदा काम 25 याच्यांचं ना आपण मुरशीव एकमेकाला. कसं वाटतंय, भारी काम आहे का नाही? माझ्या बघा, माझ्या बघ चिंबोऱ्याची बघा, आज चिंबोऱ्यांचा झोर दाखवणार, झोर नुसती. ही जे कवटाची कुर्ली यान पुणे येईल बघा, यान कुर्ला येईल पटापट, कुर्ल्या आल्या ना ते यान कुर्ला येईल बघा. तो ज्या कुर्ली झाली एकेच झोलन व्हिडिओ ना. खरप्या पाहिजे खरप्या, मीडियम साईज नको आपल्याला.
धाग्या
आपण कसं आता जास्त जास्त चिंबोऱ्या सोडल्या, कारण आता गणपतीनंतर Chimbori मस्त होते, एकदम खावाच्या लायकीचे होते ना. जास्त सोडल्या बारीक बिरीक लय येतात.
दोन
काम 25 पोंगे.
हे काना बघ, त्याचा काना काना बघ.
तर
बघ बघ.
पटापट फक.
घे.
यो जे कावटाची कुर्ली बघा. तू चल
बराबर.
बघून आहे ना, असं निसून निसून घेतो ना आपण, निसून निसून का कुर्ल्या आणि कुर्लं ना डिमांड आहे, बारीक चिंबोऱ्या मोठ्या होत. या बघ तीन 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 तीन, एक नाही जेवायच्या लायकीची.
आता आता आता
एक आपला कसं आहे माहिती आहे का, आपण नॉर्मली मोठ्या चिंबोऱ्या घेतो, त्याच्यामुळं अपेक्षा असते का मोठ्या चिंबोऱ्याला पाहिजे.
आला बघ.
बारकी आलो मग कसं आहे असं हो, झेंगाट आला, झेंगाट झेंगाट बोलते मोठी चिंबोरीने अगर झेंगाट बघा बाई आत आली, आता तरी सोर चल, अजून नाही सुटला. ते बघ अजून सुटला नाही, अजून चालू आहे. यो एक झेंगाट वाटतं का यो पोंग्या.
हातावर नको.
मौसम आता सकाळी पाऊस होता एकदम कडक, हल्ली मौसम एकदम शांत झालाय, वारा नाही, पाऊस नाही, काही नाही. तीन थांबा, मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या तीन, मजा मजा येईल बघा. थोडा पुढे जाऊ, येतील ते दाखवीन, असं काय नाही का मोठ्या बारीक ज्या येतील तुम्हाला.
मी काय बोलते गणेश, सगळे चिमोरे घे, दुसरीकडे टाकू.
हा चालेल, दुसरीकडे नेऊन सोडू ना.
हां.
या बघ तीन तीन आले बघ, तीन तीन कुर, दोन कुर्ले एक कुर्ला. ज्या चिंबोऱ्या चिंबोऱ्या काम 25. सकाळी असं वाटत होता का जरा म्हणजे पाऊस आहे, सावली आहे, जरा मजा येईल. हल्ली असा ऊन पडलाय कात्र्या सोराची वाले, असा कडक ऊन पडलाय. त्या बघ दोन इकडे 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 दोन आता ते तीन आले त्या, तीन आले त्या, एक जरी
गया रे, एक करून त्याला चम घ्या.
तीन तीन येतात, तीन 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 तीन. यू बघ पोंग्या ना पोंगी, चल काम 25. या दुसऱ्या कुर्ली ना कुर्ला जॉईंट.
या जे दोन सगळ्या नेऊन आता तिकडं बारीक आले ना, त्या सगळ्या नेऊन तिकडे दुसऱ्या साईडला सोडवतोय, कारण त्या फगाजवळ टाकले ना तर त्याच त्याच येत राहतात, मग दुसरी चिंबोरी यावाला चान्स नाही ठेवत. हे बघ 2 2 3 3 2 2 3 3 काय
जागा बदल टाक.
फॉरेनर आला पाहिजे एक तरी मोठा खरप्या बिरप्या आला पाहिजे. आली.
असं टाक थोडं, ते मधींचा भाग आहे ना त्या एवढं
विचार करा किती फगान 2 2 2 2 आल्या चिंबोऱ्या, किती फगान, 2 फगान तर 3 आले.
तिकडे बघायला कानात नाही काय बाबा. <laughs>
तिसरं खाणं काय होणार आहे. जे बघ एक फॉरेनर आहे, एक वेस्ट इंडिजचे आहे. कसा आहे, काही जण असं वरींशी फगाला नेवाला त्यांना वाटते मला जागा माहिती होती तर नाटकं करतात, पण त्यांना काय माहिती आहे तुम्ही आता धंदा करायला लागलो. हे बघ पोंग्या, आयुष्य जरा माझा धंदा करून हे फगांचा धंदा वरींशी कामाला लागल्यापासून मी वरींशी धंदा कर बंद केला जावाचं सुकोशी अचानक कधीतरी व्हिडिओ काढापुरता जातं. यांना वाटतं काय यांना धंदा माहिती नाही. थोडा थांबा, तुमचं असं वांद करते ना खारीन ते बघा. 2 2 3 3 2 2 3 3 टोपली बदरी आल्या ना चिंबोरे आले थोडा कमी नाही आल्या. मग कशा आलता ना. आ हा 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 हा, किती शांतपणे काला काला मस्त आहे बघ कुर्ला, काला आहे नुसता काला इतक्या. चला या 2 2 2 2 2 एकीला तर काहीच नाही या बाजूला, पायच नाही बघा, हात नाही पाय नाही.
अजून दोन उठाच्या खतरनाक यो उदार ना लय बेकार झालं म्हणजे तर
आला बघ करत्या नाही कुर्ली कवटाच्या 2 आले कवटाच्या कुर्ल्या. असते असती ये फगाचा आपला भाव वाढत चाललाय. 2 कवटाच्या कुर्ल्या आल्या, एकच बघा ऊन पडलाय.
आता ऊन तुला सांगतो ना, आता ऊन पडलं ना तर जास्त येतील बारीक भले.
आता Chimbori आपला मोठी Chimbori येऊ शकते, कारण बारक्या Chimbori आपण जवरे आल्या त्या साईडला काढल्या आणि सोरल्या इथंच.
कसा वाटतंय म्हणजे कशी ही व्हिडिओ अशी आवडत असेल तर 100% सांगा, मग पुढच्या वेळी पण काढायला, कारण असा आम्हाला त्रास नाही व्हायचा जास्त. तुम्हाला काय चिंबोरा दाखवल्याशी मतलब आहे.
या नाही खालच्या टाकायचं मग मोठा चिंबूर आहे मी त्याला
ही बघ असणे आली बघ कुर्ली,
खालच्या टाकायचं. यान पण नाही आली ये बघायला आता यो येईल पण आता येईल बघ. याला बोई सोडला त्यांची.
या जे पाटल्यांची परले बघ
पाय सुटलाय, पाय सुटलाय, पाय सुटलाय.
मस्त. आज कसं आहे आमचं कॅमेरामॅन एक आहे, चालवाला माणूस आहे, त्याच्यामुळे आज त्रासूच नाही झोलला. अब दोन दोन तीन तीन बारक्या या नेऊन टाकू तर खरं आपण. नॉर्मल दोघं असलं मग व्हिडिओ काढायचा लय प्रॉब्लेम होता. या आणि येणार चिंबोरी ये ये बघा नाही ना, ये दोन बघत ना किती वेळा येऊन जाऊन उकव लावणं तर ते बघा चिंबोरी येणार.
हे दोन पगांची बोरी झाली म्हणजे बाहेर काय येते.
<laughs> डाबर लाल दंतमंजन कुर्ला,
आपण कंची आलेलो
कसला कुर्ला आला एक जबरदस्त. असं कुर्ला यायला पाहिजे. बारक्या चिंबोऱ्या तवऱ्या सोरल्या मग करणार काय, त्या काय जातील मग. ही उरी मारतय, ही बघ खरप्या बघ खरप्या, कडक आहे.
करतोय काय बरोबर होतो
प्रॉब्लेम हाच आहे की त्या एवढ्या चिंबोऱ्या काय येतात ना तेवढ्या आम्ही सोरवल्यात. आता 20-20 25-25 टोपल्या अशा दरवेळी टाकतो तर त्या म्हणून ते जास्त झाले बारक्या चिंबोऱ्या. तर आता म्हणून मोठ्या चिंबोऱ्या काढतो, त्या काय आपण परत सोडणार लगेच घेऊ, परत सोडू लगेच.
यंगना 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 यंगना
चल बे, पाऊस परवड सकाळी चांगला पाऊस होता, मजा येत होती. आली झेंगाट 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 कडक बघ, सोरणार नाही तुझ्या त्या टाकते तरी सोरणार नाही बघ. हा म्हणले जोडपा, सॉरी जोडपा, यो एकाला जोडपा. कवटाची कुर्ले ती अखर मस्त पाणी. यो बघ जंगट्या आला आला का नाही म्हणून व्हिडिओ बंद करू नको का अंगला. हे बघ कसा जोडपा पट्टापट लागोपाठ दोन जोडपा आलं.
कुठे रस्ते
परत येईल, थांब परत येईल.
तो पक्काच नाही काय
मला अखर मस्त आला नाही, हे साईडला माल मस्त आला.
नाही हा तक्र कमी आला, तक्र सगळं बाहेर गेलं. हे दोन गेल्या.
कलशी गेली पाट.
बारकी गेली बघले, ती शिकवलेल्या आहेत त्या. हा टाक त्यात आहे राख. हा तो जरा, तो जर आतमध्ये, तो आतमध्ये टाकतो.
यो झार झार आहे ना या, तो तर खरं करतोय. खरप्या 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 टाइम खरप्याचं झालंय मात्र मस्त. हे टप
डांग्या
आला आला लो निला निला आहे. यो आलाय रे कंचा कंचे जगांचा यो. ए बुरबुऱ्या निघताना बुरबुऱ्या
घेतो
बुरबुऱ्या निघताना यो बाबा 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 बुरबुऱ्या निघताना बोललो, बुरबुऱ्या निघतान.
बाबा बाबा बाबा
हे बघ बुरबुऱ्या निघताना बोलत बाबा,
बाहेर ठेव तिला,
बुरबुऱ्या निघताना साईज बघ, कडक साईज रे, कडक साईज.
ठेव तिला.
मी बोललो आधीच बुरबुऱ्या निघताना आणि इकडे बुरबुरा. ही बघ कसनी आली रे, खतरनाक साईज आली, किलो प्लस. धागा देतं का? हाय वरून धागा आहे का?
जागा नाही, ठेव तिला वरीन ठेव, वरीन ठेव, वरीन सोड ती माझ्याकडे येईल जास्त जास्त.
मग वरून ठेवतो का?
उलटी कर ना, उलटी ठेव चिंगरूवाले.
नाही झाला,
पैसे तुझ्या पायाकडे ठेव ना, 11 सोड, ते 11 येईल. ठीक आहे, तवरी चावणार नाही, थोडीच चावल फक्त, रगत येईल.
चप्पल नको.
<laughs>
ही बघ चिंबोराची साईज बघताय, कडक एकदम जबरदस्त साईज आहे. खाम 25 बुरबुऱ्या निघताना बोलतो ये जे बुरबुर ठेवतो खरं.
सोड तिला खाली, ते नाही काही चावणार.
बारकलं नाही ना. ही जे कवटाची कुर्ली करप्या आली, ही कवटाची आली. नको वांडण राहू दे.
वंड आहे आहे उत्तल आहे वंड. तो पग टाकलास का तुम्ही? हा ते कोशीला मस्त येतील. ह्यो पग उडवत अकरा.
हा तो आहे ना लगेच नाही रे. यान फिक्स आहे चिंबोरा, प्रत्येक जुराला यान फिक्स आहे.
हा आयता उडवायचा.
खरप्या कसतात
ही ना 900 असेल, 900 नाही, एक दोन नाही फुकट दिलेले डांगे असतील 700-800 वाले.
यो बघ टांगून झालंय बघ पोंग्या.
बापा आणखी घेतो, आणखी
ही चिंबोऱ्यांची ना याला लय टाइम लागेल.
हां नाही नाही, सोडाचे व्हिडिओ टाकशील तर.
आले
हां घ्या,
यो बघ कशाला आहे
कसं खावणलाय
याला आहे ना, याला जवळ कोष्टकले असेल ना तो त्याचे मारलाय चावा.
वंडानच टाक, वंडानच येतील.
या बघ, तीन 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 चल तिकडं.
या बारक्यात पहिले येतात म्हणून त्या मोठ्या येत नाही ना. मोठी कशी नरम असली ना,
अरे आवरल्या जर फगांची चिंबोरी असतील बारके कला मोठी चिंबोरी येईल.
मोठी कशी 11 वरती गेले. याला मी बिल बघलेलं दोन तया. हो.
हे बघ जँगाट सुटला डायरेक्ट वरती येताना. चला आता आत बाबा, आता अखर जे झोंब्या.
ऐका का?
आता ऊन ऊन जसं लागायला लागला ना सगळे बाहेर निघली मोठी चिंबोरी. यो आता या टाकतोय.
तया नको टाकू, ऐसाच पुरं पुरं वंडाल वंडालाच कर फिरती येईल.
या बघ कुर्ली, कवटाची कुर्ली ना तो एक फोरलेली.
ऐसा टाकू वर.
यो बादशाह बघ, जँगाट जँगाट बघ, पहिला जँगाटाला बघ. हे बघ कारण दादा
हा यो मग खाना ना एकदा.
सोरू.
लांब.
तर बघताय चिंबोऱ्या आपल्या, आपण भरपूर चिंबोऱ्या काढल्या, खाल्या आणि बाकीच्या सोडून दिल्या. या आपला ऑर्डर होती, सांगितलं पहिलाच, त्याच्यासाठी मोठ्या मोठ्या फक्त चिंबोऱ्या बांधून ठेवल्या, बाकी चिंबोऱ्या आपण सोडून दिल्या. म्हणजे आपण हे नाही करत का फक्त चिंबोऱ्या पकडायचा, विकत आणून सोडवतो, त्या मोठ्या करतो. त्याच आपल्या चिंबोऱ्या विकत आणतो, त्या चिंबोऱ्याची टोपली कशी पडत असेल नॉर्मली मार्केटमध्ये आपण ज्या खातो, खाण्यासाठी घेतो, ती तुम्हाला भाव माहिती असेल चिंबोऱ्यांचा, बरोबर आहे. तर ते भावानं आपण चिंबोऱ्या आणून विकत तिथे सोडतो. मग आपल्या इथला भाव किती असेल तर तुम्ही अंदाज लावा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि जास्त शेअर करा. चला बाय.